यो बॉयज, खासरेचं नवीन सॉन्ग, लोकशाही सॉन्ग, वोटिंग सॉन्ग.
ए चला करू मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान.
एकदम करेक्ट.
चला करू मतदान, मतदान, मतदान.
Voting please.
चला करू मतदान, मतदान. आल्या आल्या निवडणुका, करू नका दुर्लक्ष. लोकशाहीचा हा सण हाय, राहूया कर्तव्य दक्ष. म्हणून करा मतदान, मतदान, मतदान. अन चला करू मतदान, मतदान, मतदान. नाही बघायची जात पात, वाया जात मत. हाय तू सुज्ञ, कर विचार, होईल फ्युचर ब्राईट. म्हणून करा मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान.
बोलताय माया का येऊ संविधानाचा हक्क देऊ.
द्या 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 मत तुम्ही द्या.
झाली ना 18 वर्ष पूर्ण? <laughs> ओ मामा, रांगेत थांबा. ते बघा, एक, दोन, तीन, चार.
विद्यार्थ्यांना लोकसभा, विधानसभा या निवडणुकांची माहिती व्हावी या उद्देशाने आज आमची शालेय निवडणूक संपन्न होत आहे. ही आपल्याला पाहायला मिळत आहे. ही सर्व विद्यार्थ्यांची, मतदान करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांची रांग आहे. हे आजच्या या निवडणुकीसाठी उभे राहिलेले उमेदवार, त्याचप्रमाणे हे बूथ लेवल ऑफिसर BLO, हे आमच्या निवडणुकीचे मतदान केंद्र अध्यक्ष बसलेले आहेत. त्याचप्रमाणे मतदान अधिकारी 1, मतदान अधिकारी 2, मतदान अधिकारी 3 आणि त्यांच्या मागे हे पोलिंग एजंट बसलेले आहेत. हे मतदान यंत्र अत्यंत गोपनीय पद्धतीने इथे मांडलेलं आहे. हे बॅलेट यंत्र, या बॅलेट यंत्राचा वापर करून आजची निवडणूक सुरळीत पार पडत आहे. अत्यंत शिस्तबद्ध वातावरणामध्ये झोनल ऑफिसर यांच्या अधिपत्याखाली आजची निवडणूक पार पडत आहे. धन्यवाद.
ओके मामा, now take voting card.
खायला प्यायला
कशाला पाहिजे रे?
मताची किंमत पैशात नाही, मत विकायचं नाही. विकासाचा ज्याला ध्यास, त्यालाच मत द्या भाई. लावू लावू शाई लावू, केंद्रावर जाऊ, जाऊ जाऊ, सोबत जाऊ आणि मत देऊ.
जपूया आपण भान, ठेवूया जाण. This is song for मतदार, आता तरी जार. चला करू मतदान, मतदान, मतदान.
हे, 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 हे. चला करू मतदान, मतदान, मतदान. आणि चला करू मतदान, मतदान, मतदान.